नगर मनमाड महामार्गावर मुळा डॅम फाटा परिसरात तीन वाहनांचा विचित्र भीषण अपघात झाल्याचं समोर आलंय. याबाबत समजलं आहे की दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान हॉटेल समर्थ समोर नगरकडून राहुरीच्या दिशेनं जात असलेला कंटेनर क्रमांक एच आर अडतीस ए बी त्रेसष्ट सहासष्ट हा क्रमांक असलेला ट्रक ड्रायव्हरकडून समोरून येणारा टी एन अठ्ठावीस बी डी ब्याऐंशी तेहतीस या मालवाहू ट्रकला जोराची धडक देऊन कंटेनर जागेवरच सोडून ड्रायव्हर पसार झाल्याचं स्थानिक नागरिकांनी म्हटलं. सदर हा ड्रायव्हर मत मद्यधुंद अवस्थेत असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. हा अपघात इतका भीषण होता की समोरून येणाऱ्या ट्रकला ड्रायव्हरला मार लागल्यामुळे त्याला आपली गाडी कंट्रोल न झाल्यामुळे ट्रक मागे घेऊन उभे असलेल्या बोलेरो क्रमांक एम एच सत एम एच सतरा सी आर एक्क्याण्णव सतरा ही बोलेरो गाडी हॉटेलच्या पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या बोलेरोला जोराची धडक देऊन या बोलेरो गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असं समोर आलं. यावेळी अपघात झाल्यावर स्थानिक नागरिकांनी जखमी झालेल्या ट्रक ड्रायव्हरला बाहेर काढून उपचारासाठी राहुरी येथील सरकारी दवाखान्यात भरती केल्याचं समोर आलंय. अपघाताची खबर कळताच राहुरी पोलीस स्टेशनचे हवालदार संतोष ठोंबरे, रमेश दरेकर व हवालदार गर्जे यांनी तातडीने अपघातस्थळी येऊन जखमी ड्रायव्हरला तातडीने नागरिकांच्या मदतीने बाहेर काढून उपचारासाठी राहुरी येथे पाठवलं. रस्ता मोकळा करून वाहतूक सुरळीत केली व दोनही ड्रायव्हरने राहुरी पोलीस स्टेशन येथे येऊन फिर्याद दाखल केली. काम रात्री उशिरापर्यंत चालू होतं. न्यूज फोर्टीन प्रतिनिधी दीपक मकासरे, विद्यापीठ, दिग्रस.